भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी तडकाफडकी राजीनामा दिला आणि आता संपूर्ण राजकीय वर्तुळात सगळ्यात मोठा प्रश्न, पुढचा राष्ट्रपती कोण? केंद्र सरकार nitin gadkari यांच्या नावाचा विचार करतंय. हो, देशातील सर्वात कार्यक्षम मंत्री, सौम्य समन्वयक आणि विरोधकांच्याही मनातलं आदराचं स्थान म्हणजे गडकरी. धनखड यांच्या राजीनाम्यामागे अनेक चर्चा आहेत. आरोग्य कारण की काहीतरी वेगळं, सगळं काही संशयास्पद आणि अशातच गडकरींचं नाव पुढे येत आहे. हे केवळ सन्मान नाही तर भाजपसाठी एक मुत्सद्दी राजकीय चालही ठरू शकते. ब्राह्मण समाज, महाराष्ट्रातील वजनदार प्रतिनिधित्व, विरोधकांशी संवाद साधणं, सगळं काही गडकरींच्या बाजूनं. गडकरी उपराष्ट्रपती झाले तर भाजपला नवा चेहरा मिळेल, राज्यसभेला शांत संयमी अध्यक्ष आणि देशाला एक समजूतदार नेता. मग हे नवे समीकरण खरंच जमणार का? तर आता हाच प्रश्न आहे. nitin gadkari खरोखरच भारताचे पुढचे उपराष्ट्रपती होणार का, की या नावामागे आहे एखादी राजकीय डावपेचाची मोठी खेळी? चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. भारताचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. आरोग्याच्या कारणास्तव त्यांनी 21 जुलै रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे राजीनामा सादर केला. त्यांचा कार्यकाळ 2027 पर्यंत होता, परंतु त्यांनी अचानक पद सोडल्यानं नेमकं असं काय घडलं याची सध्या चर्चा जोरात सुरू आहे. राज्यसभेत उपराष्ट्रपतींनी ज्यांच्याशी अनेक वाद केले असे ज्येष्ठ काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी सांगितलं की त्यांनी संध्याकाळी 7:30 वाजता धनखड यांच्याशी फोनवर चर्चा केली. या संवादावेळी धनखड त्यांच्या कुटुंबासोबत होते आणि त्यांनी उद्या बोलूया असा निरोप दिला होता. त्याआधी संध्याकाळी 5 वाजता जयराम रमेश, प्रमोद तिवारी आणि अखिलेश प्रसाद सिंह हे धनखड यांना भेटण्यासाठी गेले होते. त्यावेळी सर्व काही सुरळीत असल्याचे दिसून आले होते. पण वरवर सामान्य वाटणाऱ्या राजकीय घडामोडींच्या मागेच एक राजकीय वादळ आकार घेत होते. धनखड यांचा राजीनामा हा एक धक्कादायक निर्णय आहे. आता प्रश्न असा आहे की या रिक्त पदावर कोणाची वर्णी लागणार? काही नावं चर्चेत आहेत, पण सर्वात प्रबळ नाव म्हणजे nitin gadkari. गडकरी हे सध्याच्या घडीला देशातील सर्वात कार्यक्षम केंद्रीय मंत्र्यांपैकी एक मानले जातात. रस्ते, महामार्ग आणि पायाभूत सुविधा क्षेत्रात त्यांनी भरीव कामगिरी केली. त्यांचे हे योगदान सन्मानित करण्याचा हा एक मार्ग असू शकतो. त्याचवेळी गडकरी हे केवळ भाजपमध्येच नव्हे तर विरोधी पक्षांमध्येही आदरणीय मानले जातात. त्यांची सौम्य आणि समजूतदार भूमिका अनेकदा दिसून येते. त्यामुळे सभागृहात सर्व पक्षांसोबत समन्वय साधण्यासाठी असे सर्वमान्य नेतृत्व उपयुक्त ठरू शकते. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात. तिथे एक सौम्य, अनुभवसंपन्न आणि सर्वपक्षीय नेता हवा असतो. गडकरींचे संवाद कौशल्य, विनोद बुद्धी आणि सुसंवादाची शैली या भूमिकेत साजेशी आहे. गडकरी हे महाराष्ट्रातील प्रभावशाली ब्राह्मण नेते आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला उत्तर भारतात ब्राह्मण समाजाचा पाठिंबा वाढवण्याची गरज आहे. त्यामुळे त्यांना उच्च संवैधानिक पद देऊन एक मजबूत संकेत दिला जाऊ शकतो. दुसरीकडे गडकरी हे मोदी शाह यांचे अंधसमर्थक मानले जात नाहीत. ते वेगळ्या विचारधारेचे, थेट बोलणारे नेते आहेत. त्यामुळे त्यांना सन्मानितपणे बाजूला सारण्याचा तसेच पक्षांतर्गत विरोध शमवण्याचा प्रयत्नही यामागे असू शकतो. भाजपमधील दुसऱ्या फळीतील नेतृत्व घडवण्यासाठी काही वरिष्ठ नेत्यांना संवैधानिक पदाकडे वळवले जाते. त्याच प्रक्रियेत गडकरी यांना उपराष्ट्रपतीपद दिल्यास केंद्रीय मंत्रिमंडळात नव्या चेहऱ्यांना संधी देता येईल. धनखड यांच्या राजीनाम्याने निर्माण झालेल्या या पोकळीत nitin gadkari यांचे नाव सध्या आघाडीवर आहे. त्यांच्या अनुभवाचा, कार्यक्षमतेचा आणि सर्वमान्य नेतृत्वाचा भाजपला उपराष्ट्रपती पदासाठी नक्कीच फायदा होऊ शकतो. येत्या काही दिवसात यावर अधिक स्पष्टता येईलच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.